नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. परंतु या बऱ्याचशा नवीन मालिका बहुतांश इतर मालिकांचा रिमेक असल्याचं दिसते. अशातच आता स्टार प्रवाहवर सुद्धा फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू हसलं ही नवी कोरी मालिका लवकरच स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. परंतु ही नवीन मालिका रिमेक असल्याचंच बोललं जात आहे. तर आगामी हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका स्टार मावरील देवता या तेलुगू मालिकेचा ऑफिशियली रिमेक आहे. यासोबतच सध्या स्टार प्लसवर सुरू असलेली माटी से बंधी डोर या मालिकेसारखीच ही मालिका आहे. या हिंदी मालिकेत आपली मराठमोळी अभिनेत्री ऋतुजा बागवे ही प्रमुख भूमिका साकारताना दिसते. तर हळद रुसली कुंकू हसलं ही नवी कोरी मालिका स्टार प्रवाहावर कोणत्या स्लॉटला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या प्राईम टाईमच्या सर्वच मालिका चांगला TRP देत असल्याने ही नवी मालिका प्रवाह दुपार अंतर्गत दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहवरील आगामी नवीन मालिका ही सुद्धा इतर मालिकांचाच रिमेक आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.